नाशिक तालुक्यातील लोहशिंगवे येथील जगन्नाथ पाटोळे यांच्या मळ्यात तीन दिवसांपूर्वी नर जातीचा बिबट्या जेरबंद झाला असताना मादी व बछडे मुक्त संचार करत होते. वन विभागाने या ठिकाणी पुन्हा एकदा पिंजरा लावला होता. पहाटे साडेतीन वाजता या पिंजऱ्यात मादी जेरबंद झाली आहे. तरी आणखी एक मादी मोकाट असल्याने शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये भीतीचे सावट कायम आहे. दारणा नदी किनारी बिबट्या सतत मुक्त संचार करीत असल्याने शेतकरी नागरिकांना भीतीच्या वातावरणात राहावे लागत आहे. अजूनही एक बिबट्याची मादी आणि बछडे मुक्त संचार करत असल्याने त्यांना वन विभागाने पिंजरा लावून जेरबंद करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Lokshastra news, Bunty Adhav, Nashik.